मिळत आहे. यामुळे घरगुती गॅस सिलेंडरचे दरवाढ होत आहे. जर या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर योग्य पद्धतीने झाला तर घरगुती गॅस सिलेंडर प्रत्येकाला 300 रुपयांमध्ये मिळू शकेल, असा दावा Grahak Dakshata Kalyan Foundation चे अध्यक्ष नितीन सोलंकी यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. देशभरात घरगुती व व्यावसायिक असे दोन प्रकारचे सिलेंडर वापरासाठी उपलब्ध आहे. घरगुती गॅस सिलेंडरचे दर हे कमी असून त्यांच्यावर आकारण्यात येणारा GST कर देखील व्यावसायिक सिलेंडरपेक्षा कमी आहे. त्यामुळे व्यावसायिक सिलेंडरच्या तुलनेत घरगुती गॅस सिलेंडर स्वस्तात मिळत आहे. मात्र या घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याने मागणी वाढली आहे. या वाढत्या मागणीमुळे घरगुती गॅस सिलेंडरचे दर दिवसेंदिवस वाढत असल्याचं बघायला मिळत आहे. जर घरगुती गॅस सिलेंडर फक्त घरगुती कामासाठी वापरले गेले तर ते तब्बल 300 रुपयांमध्ये सर्व नागरिकांना उपलब्ध होईल, असा दावा सोलंकी यांनी केला आहे.
नमस्कार, मी नितीन सोळंके, Grahak Dakshata Kalyan Foundation या स्वयंसेवी संस्थाचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि स्वयंस्थापक आहे. बघा, आपण नाशिकमध्ये ही जनजागृती अभियान जे आहे मागच्या काही वर्षापासून आपण करत आहोत आणि याच्यावरती काही प्रमाणामध्ये आपल्याला यशही मिळत आहे. परंतु आज जर पाहिलं, जर LPGवरती जर आज आम्ही घरगुती गॅस सिलेंडरवरती जर खुलासा केला, याचा ब्लॅक अँड व्हाईट जर पाहिलं तर हा ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे जर ब्लॅक मार्केटमध्ये जो विकणारा घरगुती गॅस सिलेंडर आहे तो 89%नी ज्याचे खप जो होत आहे तर तो बऱ्यापैकी 50% हा काळ्या मार्केटमध्ये विकला जातो. आणि तो जर थांबला म्हणजे इंडस्ट्रीयल, व्यावसायिक म्हणजे औद्योगिक, व्यावसायिक आणि ऑटो LPG यामधला जर खप जर वाढला तर घरगुती गॅस सिलेंडर जो आहे, जो आज लोकांना खूप महागात मिळत आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही आहे, तर तो आमचा दावा आहे की तो 300 रुपयाला मिळू शकते. तर 300 रुपयाला मिळण्यासाठी आपण सगळ्या ग्राहकांनी संघटित होऊन जेव्हा घरगुती गॅस सिलेंडर आपल्या घरी येतो तेव्हा त्याचं वजन चेक करावं, त्याचे सील चेक करावं. आणि आज केंद्र सरकारने जी डिसेंबरमध्ये एक प्रेस नोट जाहीर केली आहे की QR code बारकोडिंगनी आपल्या घरी सिलेंडर येत आहे तर त्यासाठी eKYC होत आहे, तर eKYC हे त्वरित करावे. स्थानिक प्रशासन जे DSO लेवलवरती आहे, DC लेवलवरती आहे, पुरवठा विभाग आहे किंवा इथले जे सेल्स ऑफिसर आहे यांनी याचा पाठपुरावा करून तत्काल नाशिक शहरासाठी यांनी याचा प्रयत्न करावा आणि तत्कालमध्ये ते बायोमॅट्रिक्स व्हावं यासाठी प्रयत्न करावे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हे जर झालं तर काळ्या मार्केटमध्ये विकणारा जे मोठमोठे ब्लास्ट होतात, आज देशामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये 5000च्या जवळपास हे अपघात झालेले आहेत मोठे आणि दरवर्षी हजाराच्या जवळपास होत आहेत आणि 2024मधले जर पाहिलं तर हे 1000च्या वरती जात आहेत. तर हे जे ब्लास्ट होण्याची जी संख्या आहे आणि लोकांना फसवण्याची जी आहे, जसं 1 किलो 2 किलो तुमच्या घरी गॅस कमी येऊ शकते, तर ही याच्या माध्यमातून कमी होऊ शकते असं आम्हाला वाटते. आणि आजची प्रेस कॉन्फरन्स जी झालेली आहे ही याच विषयावरती आहे आणि याचा आज आपण खुलासा केलेला आहे. आपण विस्तारमध्ये आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा पेपरच्या माध्यमातून हे जर जनतेपर्यंत पोहोचवलं तर जनताही सतर्क होणार आणि सावधान होणार आणि या ब्लास्टसारख्या ज्या घटना आहेत, मोठे अपघात जे आहेत हे टाळू शकणार आपण, असं मला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज इंडिया मराठीसाठी प्रतिनिधी हेमंत काळमेघ, नाशिक.